आवाज ऐका तुम्ही, एकदम कुरकुरीत झालेल्या आहेत बघा. एकदम कुरकुरीत तर झालेतच, शिवाय कमी वेळामध्ये अगदी कमी तेलकट अशा कडकण्या इथं आपण देवीसाठी बनवलेल्या आहेत. तर कशा बनवायच्या सुरुवात करूया. इथं आपण एक वाटीमध्ये गूळ घेतलेला आहे, एक वाटी भरून गूळ घेतलेला आहे. आज आपण कुठल्याही प्रकारचा इथं मैदा वापरणार नाहीये. इथं बिना मैदा वापरता आपण एकदम झटपट इन्स्टंट पद्धतीनं गव्हाच्या पिठाच्या कडकण्या बनवणार आहोत. तर कशा बनवायच्या तेच पाहतोय, त्यामुळे व्हिडिओ स्किप करू नका, व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की बघा. तर रेसिपीला आपण सुरुवात केलेली आहे. घेतलेला एक वाटी गूळ एका भांड्यामध्ये ओतून घेतला आणि त्या भांड्यामध्ये त्याच वाटीने एक वाटी पाणी घातलं. पाणी घालून व्यवस्थित असा गूळ विरघळून घेऊया. आता या चमच्याच्या साहाय्याने गूळ आपण सर्व विरघळून घेणार आहे. तुमच्याकडे जर जास्त वेळ असेल तर तुम्ही हा गूळ गरम करून घेतला तरी चालेल, गरम त्याची गुळवणी तयार करून ठेवली आणि थंड करून घेतली तरी सुद्धा चालेल. एकदम झटपट पद्धतीने इथं आपण कडकण्या बनवतोय, त्यामुळे इथं मी सर्व गूळ विरघळून घेतलेला आहे. बघा मस्त असं सर्व गूळ विरघळलेला आहे. आता आपण हा विरघळलेला गुळाचं पाणी जे आहे ते पाणी आपण एका तांब्यामध्ये गाळून घेऊया, कारण गुळामध्ये भरपूर असा कचरा असतो, त्यामुळे हे पाणी सर्व आपण गाळून घेणार आहे. नमस्कार,
नमस्कार, मी सोनाली, तुम्हा सगळ्यांचं माझ्या चॅनलवरती स्वागत करते.
मी आज आपल्यासाठी कडकण्याची एकदम भन्नाट अशी रेसिपी घेऊन आली आहे, त्यामुळे व्हिडिओ जराही स्किप करू नका, व्हिडिओ शॉर्टपर्यंत नक्की बघा. इथं बघा सर्व गुळवणी आपण गाळून घेतली. इथं मी दोन ते अडीच वाटी पीठ मोजून घेतलेलं आहे. तर इथं माझ्याकडं गव्हाचं पीठ मी अडीच वाटी घेतलेलं आहे आणि आता यामध्ये घालते मी एक छोटी वाटी रवा. रवा घालून झाला, चवीपुरतं मीठ घालूया आणि यामध्ये घालते मी अर्धी वाटी डाळीचं पीठ. इथं मी हरभरा डाळीचं पीठ वापरलेलं आहे. आता यामध्ये घालूया थोडंसं तेल. तेल तुम्ही दोन चमचे घातलं तरीही चालेल. तर आता घातलेलं तेल आपण व्यवस्थित असं मिक्स करून घेऊया, पिठाला सगळ्यात चोळून घेऊया तेल आपण मस्त असं. तर बघा सगळं तेल मी पिठाला चोळून घेतलेलं आहे. आता जी आपण गुळवणी गाळून घेतली होती तांब्यामध्ये, थोडी थोडी पिठामध्ये ओतून मस्त असा याचा गोळा मळून घ्यायचा आहे. बघा एकदम असं गुळवणी ओतायची नाहीये, थोडी थोडी करून आपण याचा गोळा घट्ट असा बनवून घ्यायचा आहे. इथं आपण एकदम कमी तेलकट आणि झटपट अशा देवीच्या नैवेद्यासाठी कडकण्या कशा बनवायच्या ते पाहतोय.
खरं तर ना बऱ्याच ठिकाणी रवा किंवा मैदा मिक्स करून कडकण्या बनवल्या जातात, पण मी इथं गव्हाच्या पिठाच्या कडकण्या बनवते, त्यामुळे तुम्ही आवर्जून या पद्धतीने एकदा कडकणी करून बघा.
तर इथे बघा आपला घट्टसर असा गोळा मळून तयार झालेला आहे. जास्त घट्ट सुद्धा नाही आणि जास्त पातळ सुद्धा नाही, असा मीडियम साईजचा गोळा इथं मळून घ्यायचा आहे. कारण पण सांगते, तर जर तुमच्याकडे जास्त वेळ असेल तर सकाळी तुम्ही हा गोळा मळून ठेवला आणि दुपारच्या वेळेला जर तुम्ही हे कडकण्या केल्या तर आपला हा कणकेचा गोळा जो आहे तो चांगला भिजतो आणि त्याला असा मऊसरपणा येतो. आणि लगे लगे करायचं असेल तर जास्त घट्ट पीठ मळायचं नाही, थोडंसं मीडियम साईजचं पीठ इथं मळून घ्यायचं आहे. बघा इथं मी याला थोडंसं तेल लावून व्यवस्थित असं मऊ करून घेतलं. आता यावरती झाकण ठेवून देते.
बघा, झाकण ठेवून एक पंधरा ते वीस मिनिटं याला भिजत ठेवूया. तर पंधरा ते वीस मिनिटं झालेले आहेत, मस्त असा गोळा भिजलेला आहे बघा. आता आपण कडकणी लाटायला सुरुवात करूया. तर मी इथं लगेच पीठ मळून कडकणी लाटायला सुरुवात केलेली आहे. अगदी दहा ते पंधरा मिनिटं या गोळ्याला भिजू दिलेला आहे. बघा, एक छोटासा गोळा काढून घ्यायचा याच्यामधला आणि व्यवस्थित असं याला मळून घ्यायचं. हे बघा, दोन्ही तळहाताच्या मस्त मध्ये मस्त असं याला मऊसर असं करून घ्यायचं. बघा या पद्धतीनं. हे बघा, म्हणजे गोळ्याला कुठेही चिरा जाणार नाहीयेत. मी यामध्ये थोडासा रवा वापरलेला आहे. तुम्ही गव्हाच्या पिठाऐवजी मैदा सुद्धा वापरला तरी चालेल, पण मी एकदम हेल्दी अशा कडकण्या बनवत आहे, त्यामुळे मी गव्हाचं पीठच वापरणार आहे. तर बघा, थोडंसं पीठ लावलं मी इथं पारीला आपल्या आणि व्यवस्थित अशी याची कडकणी लाटून घेते. बघा, जास्त चिटकत असेल तर पीठ लावून लाटा तुम्ही, एकदम झटपट कडकण्या आपल्या तयार होतात आणि तेलामध्ये अजिबात पीठ पसरत नाहीये. जास्त पण पीठ लावू नका, अगदी थोडंसं पीठ लावून लाटून घ्या याला.
आणि हो, इथं आपण कडकणी बनवतोय त्यामुळे अगदी ती पातळ लाटायची आहे, जितकी शक्य होईल तितकी पातळ इथं कडकणी लाटून घ्यायची आहे.
बघा, इथं साधारण मीडियम साईजची मी इथं कडकणी लाटून घेतलेली आहे. तर हिला या पद्धतीनं बाकीच्या कडकण्या सुद्धा आपण लाटून घेऊया. इथं दोन कडकण्या मी लाटून घेतल्या आणि बाकीच्या कडकण्या सुद्धा या पद्धतीनं लाटून घ्यायच्या ताटामध्ये. बघा, दहा ते पंधरा इथं कडकण्या लाटून तयार झालेल्या आहेत. लगेच या कडकण्या आपण तळून घेऊया. तर तेल तर आपण तापण्यासाठी ठेवलेलं आहे, तेल सुद्धा चांगलं गरम झालेलं आहे. कडकणी आपण तळून घ्यायची आहे आता. तर बघा, गव्हाच्या पिठाची कडकणी असल्यामुळे लगेच ही लालसर होते. तर फुल गॅसवरती आपण ही कडकणी तळून घेणार आहे, म्हणजे आपली कडकणी अजिबात तेलकट होणार नाही. बघा, लगेच आपल्या कडकणी तेल तापल्यावरती लालसर होतात. तळून तयार झाली आपली कडकणी. बघा, हिला एका डिशमध्ये काढून घेते आणि बाकीच्या कडकण्या सुद्धा या पद्धतीने मी तळून घेणार आहे. तर बघा, मस्त असा थोडासा लालसर आणि थोडासा पिवळसर असा कलर आलेला आहे आपल्या कडकणीला. तुम्हाला जर या पिठामध्ये मळताना हळद टाकायची असेल तर टाकली तरी चालेल. मस्त अशा कुरकुरीत देवीच्या नैवेद्यासाठी आपल्या कडकण्या तयार झालेल्या आहेत. रेसिपी एकदम साधी आणि सोपी आहे आणि हो, झटपट होणारी आहे. घरीच उपलब्ध असलेल्या साहित्यात होणारी रेसिपी आहे.
बऱ्याच जणांकडे मैद्याच्या कडकण्या केल्या जातात, काही ठिकाणी रव्याच्या सुद्धा कडकण्या केल्या जातात.
तर मैद्यापेक्षा एकदम खुसखुशीत आणि कमी तेलकट होणाऱ्या अशा पद्धतीने गव्हाच्या पिठाच्या कडकण्या तुम्ही नक्की करून बघा. आणि हो, आमच्या लहानपणी आमची आजी देवीसाठी अशा कडकण्या तर करायचीच, पण त्याचबरोबर तिच्यासाठी सगळा शृंगार सुद्धा करत होती. म्हणजे वेणी करायची, फणी करायची, सुपारी, नारळ, पान अशा पद्धतीनं सगळं साज शृंगार या कडकणीच्या पिठापासून करायची. आणि तेच साज शृंगार आपण घट जे घरामध्ये घालतो त्या घटाला आणि देवीला अशा दोन माळी करायची आणि एक घटाला घालायची आणि एक अंबाबाईच्या मंदिरामध्ये अंबाबाईला ती घालण्यासाठी द्यायची. तर माझी एक लहानपणीची छोटीशी आठवण मी आपल्याबरोबर शेअर केलेली आहे. या रेसिपीला काही ठिकाणी कडाकणी किंवा फुलोरा असं म्हटले जाते, तर आमच्याकडं कडकणी असे म्हणतात. तुमच्याकडे
तुमच्याकडे या कडकण्यांना काय नाव दिलं जातं ते मला आवर्जून कमेंट करून नक्की सांगा. तर चला मंडळी, आज आपण मस्त अशी भन्नाट नवरात्रात तयार होणारी कडकणीची रेसिपी पाहिली. रेसिपी तुम्हाला नक्कीच आवडली, चॅनलला सबस्क्राईब जरूर करा आणि पुन्हा भेटूया अशाच एका छानशा रेसिपीसोबत. तोपर्यंत मस्त खा आणि मजेत राहा.